कल्पना आहे की शूद्र अतिशूद्र जातीतल्या OBC समाजातल्या लोकांना कायम या देशात विरोध होत आला. तर या देशातला जो मनुस्मृतीचा विचार आहे हा अजूनही जागा आहे. राजकारण एकच आहे की देशाचे आणि महाराष्ट्राचं राजकारण हे OBC SC ST यांच्या विरोधात आहे, कायम आहे. की या देशात स्त्री शूद्रातिशूद्रांना न्याय नेहमीच नाकारला गेलेला आहे. जर आमच्याच भागातल्या JNPT बंदराला पंडित जवाहरलाल नेहरूंचं नाव पटकन मिळू शकतं, आमच्याच भागात झालेल्या शिवडी नावाशेवा ब्रिजला जर अटल बिहारी वाजपेयी यांचं नाव मिळू शकतं, त्या राष्ट्रीय नेत्याचं नाव मिळायला एवढा विलंब का लागतोय? पण दिबा पाटील हे आगरी समाजाचे शूद्र OBC नेते होते म्हणून त्यांच्यावर अन्याय होत आहे असं मला वाटतं. कायदेशीर नोकऱ्या लागण्याचा मार्ग जो होता, अधिकार होता, तो संपवला गेला. अदानी हा उद्योगपती आहे आणि विमानतळ खाजगी आहे हे अगोदरपासून राजकीय नेत्यांनी लपवून ठेवलं. या महाराष्ट्राची राजधानी मुंबई आहे. मुंबई, ठाणे, रायगड, आज नवी मुंबई इथले आमदार जर आमचे मुख्यमंत्री मंत्री होत नसतील तर ती आधुनिक गुलामगिरी आहे. की तरुणांचं दिबा पाटलांच्या कार्याविषयी प्रबोधन इथे कोणीच केलं नाही, त्यामुळे दिबा पाटील नक्की कोण होते हे लोकांना कळलेलं नाही. माझी सरकारला विनंती आहे, फार ताणून धरू नका. त्यांनी फक्त नाव मागितलेलं आहे. खरं म्हणजे जमीन ही भूमी आमची आहे आणि इथे आमची भूमी असताना हा विमानतळ अदानीला खाजगी स्वरूपात देणं इथल्या लोकांची फसवणूक होती. आता फसवणूक कोणी सहन करणार नाही. आता प्रतिनिधित्वाचा विषय असताना मराठा समाजाने जिथे ओबीसींचं शोषण केलं ते जर आरक्षण मागू लागले तर हे आरक्षण संपवण्याचं षडयंत्र आहे असं माझं स्पष्ट मत आहे. विमानतळ आहे अदानीच्या नावावर झालंय, ते खाजगी करण्याचा दुष्परिणाम आहे. यामुळे सरकारी नोकऱ्या एकाही तरुणाला लागणार नाहीत आणि ही गोष्ट तरुणांनी लक्षात घेतली पाहिजे. आणि जर या उपेक्षित वंचित समूहाला न्याय मिळाला नाही तर देशामध्ये अराजकता निर्माण होऊ शकते. मग आदिवासींना, SC STना, OBCना न्याय नाकारणारा हा विकास देशाला मान्य आहे का, हा माझा समस्त तरुणांना प्रश्न आहे. मान्य नसेल तर लोकशाही वाचवण्यासाठी दिबा पाटील नामकरण आंदोलनात सगळ्यांनी सहभाग व्हावं, OBC SC ST यांच्या न्यायासाठी समोर यावं, ही माझी नम्र विनंती.
रायगड जिल्ह्यातील ऐतिहासिक आणि क्रांतिकारी भूमी असलेल्या रायगडच्या पनवेल या जवळपास या ठिकाणी नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाचं निर्माण होत आहे. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या ठिकाणातून या ठिकाणी जगभरामध्ये विमानं उड्डाण घेतील. मात्र या ठिकाणी जर आपण पाहिलं तर दिबा पाटील साहेब जे संघर्ष योद्धे, लोकनेते आणि लोकप्रतिनिधी म्हणून ज्यांनी खऱ्या अर्थानं या भूमीतील प्रकल्पग्रस्त भूमिपुत्र आणि शेतकऱ्यांना न्याय देण्याची भूमिका घेतलेली आहे, दिबा पाटील साहेबांचं नाव या नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला देण्यात यावं यासाठी मोठा संघर्ष आणि लढा आंदोलन उभं आहे आणि तरी देखील या ठिकाणी या त्यांच्या नावाला या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये पाठिंबा जर मिळत आहे, मात्र विलंब होतोय. हा विलंब नेमका का होतोय? काही दिवसानंतर या ठिकाणी आंतरराष्ट्रीय विमानतळाचं जर पाहिलं तर उद्घाटन होण्याची वेळ निश्चित झालेली आहे. मात्र दिबा पाटील साहेबांच्या आंतरराष्ट्रीय विमानतळाला नामकरण देण्याचं मात्र अजून काही निश्चिती दिसत नाही. ओबीसी समाजाचे नेते आणि संविधानाचे अभ्यासक म्हणून जे महाराष्ट्राला ओळखले जातात राजाराम पाटील साहेब आपल्यासोबत जोडलेले आहेत, त्यांच्याशी आपण या ठिकाणी बातचीत करतोय. सलग 5 वेळा जर बघितलं तर आमदार आणि 2 वेळा खासदार राहिलेले आणि खऱ्या अर्थानं 12.5% लढा जिंकणारे या ठिकाणी दिबा पाटील साहेबांचं आंतरराष्ट्रीय विमानतळाचं नाव दिलं पाहिजे अशी मागणी जोर धरते. स्थानिक भूमिपुत्रांच्या हृदयावर ज्यांनी राज्य गाजवले असे दिबा पाटील साहेबांच्या नावाला या ठिकाणी विलंब का होत असेल?
आपल्याला कल्पना आहे की शूद्र अतिशूद्र जातीतल्या OBC समाजातल्या लोकांना कायम या देशात विरोध होत आला आणि हा विरोध महात्मा ज्योतिबा फुले असेल, सावित्रीबाई फुले असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, कुळ कायद्याचे शिल्पकार नारायण नागू पाटील असतील, दत्ता पाटील असतील, दिबा पाटील असतील, यांना महाराष्ट्र भूषण पुरस्कार असू दे किंवा पद्मभूषण पुरस्कार असू दे किंवा विमानतळाला नाव देण्याचा विषय असो, शूद्रांना आम्ही सन्मान देणार नाही अशीच नीती भारताच्या राजकारणात आपण पाहतोय आणि ही अत्यंत वाईट स्थिती आहे. स्वातंत्र्यानंतर 76-75 वर्ष झाल्यानंतर सुद्धा आजही OBC नेत्याचं नाव या विमानतळाला देण्यासाठी एवढा विलंब होत असेल तर या देशातला जो मनुस्मृतीचा विचार आहे हा अजूनही जागा आहे आणि या मनुस्मृतीचा विचार OBCंच्या विरोधात आहे अशा प्रकारचं चित्र महाराष्ट्रात या लोकनेते दिबा पाटील नवी मुंबई विमानतळ नामकरण आंदोलनात प्रकर्षाने आम्हाला दिसत आहे.
सर, मला सांगा, राज्य विधिमंडळाने सलग 2 वेळा दिबा पाटील साहेबांच्या नामकरणावर शिक्कामोर्तब केलं आणि हा प्रस्ताव जो आहे तो केंद्र सरकारकडे पाठवला होता, मात्र तरी देखील या नामकरणाला विरोध किंवा विलंब का होत असेल? काय नेमकं षडयंत्र असेल, राजकारण असू शकतं याच्या मागे?
राजकारण एकच आहे की देशाचे आणि महाराष्ट्राचं राजकारण हे OBC SC ST यांच्या विरोधात आहे, कायम आहे आणि यांना जागवण्याचं काम स्वतः लोकनेते दिबा पाटलांनी मंडल आयोगाच्या काळात OBC नेते म्हणून केलेलं आहे.
ती गोष्ट इथल्या आगरी कोळी कराडी प्रकल्पग्रस्तांना अजूनही समजलेली नाही. आणि म्हणून सरकारच्या मनात काय हे जाणून घ्यायचं असेल तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा ज्योतिबा फुले यांचं साहित्य वाचल्यावर लक्षात येतं की या देशात स्त्री शूद्राती शूद्रांना न्याय नेहमीच नाकारला गेलेला आहे आणि हाच न्याय आज म्हणजेच अन्याय हा दिबा पाटलांच्या बाबतीत होत आहे आणि याला उत्तर महाराष्ट्रातले सगळे ओबीसी बांधव देतील असा मला विश्वास आहे.
सर, जोपर्यंत दिबा पाटील साहेबांचं नाव या विमानतळाला मिळत नाही किंवा नामकरण होत नाही तोपर्यंत येथून एकही विमान आम्ही उडू देणार नाही असा देखील स्थानिक भूमिपुत्रांनी या ठिकाणी एल्गार केलेला आहे. कसं याच्या पुढचं आंदोलन असेल?
प्रश्नच नाही, हा जो एल्गार आहे तो भूमिपुत्र आगरी कोळी कराडी यांच्या मनातला विषय आहे. त्यांचं प्रचंड प्रेम दिबा पाटील साहेबांवर होतं, आजही आहे. उलट मरणोत्तर ते वाढत चाललेलं आहे आणि म्हणून हे जो एल्गार आहे तो एल्गार हा राष्ट्रीय स्वरूपाचा आहे आणि त्याला आंतरराष्ट्रीय आंदोलनाचं स्वरूप दिबा पाटील आंदोलनाच्या नामकरणातून येणार आहे. कालपासून इथल्या भूमिपुत्रांनी जो सगळा जी निराशा पाहिलेली आहे आणि एक पत्र केंद्रीय कमिटीकडून जाहीर झालं आहे, त्यामध्ये दिबा पाटलांचं नाव दिसत नाही, तर हे Navi Mumbai Airport असंच नाव दिसतं. यामुळे अशा प्रकारचे नामफलक इथल्या भूमिपुत्रांनी काढल्याचे आपण त्यांना पाहतोय. पोलिसांनी त्यांना समज दिलेली आहे, परंतु जनतेचा असंतोष हा लोकशाहीत कायम असतो आणि हा असंतोष गुप्त पोलीस असतील, CBI असेल यांनी जाणून घ्यावा. आणि ही मागणी काय वेगळी नाही, न्याय्य मागणी आहे. जर आमच्याच भागातल्या JNPT बंदराला पंडित जवाहरलाल नेहरूंचं नाव पटकन मिळू शकतं, आमच्याच भागात झालेल्या शिवडी नावाशेवा ब्रिजला जर अटल बिहारी वाजपेयी यांचं नाव मिळू शकतं, तर इथल्याच भूमीतला महापुरुष ज्याने भूसंपादन कायदा 2013चा पायाभरणी करणारा कायदा, 12.5% सिडको पुनर्वसन कायदा केला आणि देशाला, शेतकऱ्यांना सगळ्या देशातल्या पुनर्वसनाचा नवीन कायदा दिला, त्या राष्ट्रीय नेत्याचं नाव मिळायला एवढा विलंब का लागतोय? याच्या पाठीमागं जे अगोदर घडलेलं आहे, पंडित जवाहरलाल नेहरू असतील, अटल बिहारी वाजपेयी असतील, हे पंडित आणि ब्राह्मण लोक होते, पण दिबा पाटील हे आगरी समाजाचे शूद्र ओबीसी नेते होते, म्हणून त्यांच्यावर अन्याय होत आहे असं मला वाटतं.
सर, मला सांगा की 12.5% भूखंडासाठी लोकनेते दिबा पाटील साहेबांनी जो त्याग, संघर्ष आणि समर्पण या ठिकाणी दिलेला आहे, अनेक हजारो लाखोच्या पटीमध्ये भूमिपुत्रांना, प्रकल्पग्रस्तांना न्याय देण्याची भूमिका दिबा पाटील साहेबांनी घेतलेली आहे आणि तेवढ्याच जोर जो आहे ज्यांच्यावर दिबा पाटील साहेबांनी उपकार केलेले आहेत त्यांचं एक स्वप्नपूर्ती या ठिकाणी व्हावी असं या ठिकाणी त्यांची इच्छा आहे. मात्र राज्य आणि केंद्र सरकारकडून विलंब का होत असेल, काय वाटतं आपल्याला?
आपल्याला कल्पना आहे की इथला जो मुंबई ठाणे रायगड इथला आगरी कोळी कराडी भूमिपुत्र आहे, तो समजून घेण्यात महाराष्ट्रातल्या राजकीय नेत्यांना, देशातल्या राजकीय नेत्यांना उशीर होतोय. आपल्याला कल्पना आहे की ही विमानतळाची जागा आहे, ही 2500 वर्षापूर्वीची बौद्ध लेण्यांची जागा, आंतरराष्ट्रीय बंदराची जागा म्हणून प्रसिद्ध होती. मी स्वतः यासाठी इथे लेणी वाचवण्यासाठी 29 दिवस आंदोलन केलं आणि जगाच्या जागतिक इतिहासाशी इतिहासकारांनी या भूमीला जोडलेलं आहे. आणि त्यानंतरच्या काळात आपल्याला माहिती आहे छत्रपती शिवाजी महाराजांचं जे आरमार आहे किंवा त्याच्या अगोदरचं सम्राट अशोकाचं आरमार, या आरमारामध्ये इथल्या लोकांनी भाग घेतलेला आहे. आणि अशा प्रकारच्या या लढाऊ लोकांना पेशवाईमध्ये दाबण्याचा प्रयत्न झाला. कुळ कायद्याच्या आंदोलनामध्ये आम्ही आमचा जमिनींचा अधिकार लढून मिळवला आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि नारायण नागू पाटील यांनी या देशातली जमिनींच्या वाटपातली विषमता संपवण्यासाठी ऐतिहासिक कार्य केलं. आणि या कार्याचं दुसरी पिढी जी आहे, दुसरा टप्पा आहे, हे लोकनेते दिबा पाटील आणि दत्ता पाटील हे आहेत, हे राष्ट्रीय नेते आहेत. स्त्री भ्रूणहत्या विरोधी कायदा करणं असेल किंवा शेतकऱ्यांच्या पुनर्वसनाचा कायदा असेल, यामध्ये दिबा पाटलांचं योगदान हे खूप मोठं आहे. किंबहुना स्वातंत्र्यानंतर कुठल्याच नेत्याला अशा प्रकारचा लोकांना न्याय देण्याचा, 85% स्त्री शूद्राती शूद्रांना, भूमिहीन शेतकऱ्यांना न्याय देण्याचा कायदा करण्याचा जी संधी आहे ती मिळाली नाही. आणि या कायद्याचं जे सिंहाचा वाटा आहे हा दिबा पाटलांचा आहे. मग अशा प्रकारे 85% लोकांचं जे नेतृत्व आहे त्या नेतृत्वाला हा देश का स्वीकारत नाही, हा माझ्यासमोर मोठा प्रश्न आहे. आणि इथल्या आगरी कोळी कराडी प्रकल्पग्रस्तांवर 12.5% पुनर्वसनाच्या माध्यमातून कोट्यावधीचे भूखंड देऊन याच परिसरात आज तुम्ही इथे पाहिलं तर दिमाखाने आणि वैभवाने इथला भूमिपुत्र इथे जगतोय. त्यांना दिबा पाटलांबद्दल प्रचंड कृतज्ञता आणि अभिमान आहे. त्यांच्या अभिमानाची जाणीव न ठेवल्यामुळे सन्माननीय माजी मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे यांना आपल्या वडिलांचं नाव हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचं नाव मागे घ्यावं लागलं. आता बाळासाहेब ठाकरेंनी इतका मोठा हिंदुत्ववादी नेता देशात पूर्ण कुठेही नाही आणि त्या उद्धव ठाकरेंनी सन्मान जो केलेला आहे इथल्या प्रकल्पग्रस्तांचा, असा सन्मान माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि देवेंद्र फडणवीस यांनी करावा अशी माझी नम्र विनंती या दोन्ही राज्यकर्त्यांना आहे.
सर, रायगड जिल्ह्यामध्ये जर आपण बघितलं तर सुशिक्षित बेरोजगारांची संख्या खूप मोठ्या प्रमाणात आहे आणि अशातच एक संधी म्हणून जर आपण पाहिलं तर नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळामध्ये कौशल्य गुणवत्तेनुसार, मूल्यांकनानुसार त्या ठिकाणी तरुणांना मोठ्या प्रमाणावर रोजगाराची संधी उपलब्ध होऊ शकते. पण मात्र अशातच आजचा जो तरुण आहे, इथला स्थानिक भूमिपुत्र आहे, प्रकल्पग्रस्त आहे, हा विमानतळाच्या नामांतराच्या विषयामध्ये अडकून पडलाय का? त्यांना या ठिकाणी ते अनभिज्ञ आहेत का? इथं खूप मोठ्या रोजगाराच्या संधी देखील या ठिकाणी उपलब्ध होतील.
बघा, सर्वपक्षीय नेतृत्वाने दिबा पाटील साहेबांच्या नामकरण आंदोलनाचं नेतृत्व केलेलं आहे. पण खेदाने एक अभ्यासक म्हणून कबूल करावं लागतं की भूसंपादन कायदा 2013मध्ये इथल्या रायगडच्या भूमिपुत्रांना नोकऱ्या लागाव्यात अशा प्रकारचा सरकारी कायदा त्यामध्ये होता. प्रकल्पग्रस्तांचं पुनर्वसन प्रमाणपत्र देण्याचा कायदा त्यामध्ये होता. परंतु हा कायदा बाजूला सरून घाईघाईने 22.5% जो संविधान विरोधी निर्णय आहे, GR आहे, तो राज्य शासनाने, महाराष्ट्र शासनाने घेतला आणि त्यामुळे कायदेशीर नोकऱ्या लागण्याचा मार्ग जो होता, अधिकार होता, तो संपवला गेला आणि आता केवळ म्हणजे तात्पुरत्या स्वरूपाच्या नोकऱ्या म्हणजे खाजगी नोकऱ्या किंवा हाऊसकीपिंग सारख्या नोकऱ्या इथे उपलब्ध आहेत. इथे मोठ्या प्रमाणात गेली 5-6 महिने भरती चालू आहे, परंतु रायगड जिल्ह्यातल्या किंवा महाराष्ट्रातल्या लोकांना हे माहीत नाही. अदानी हा उद्योगपती आहे आणि हे विमानतळ खाजगी आहे हे अगोदरपासून राजकीय नेत्यांनी लपवून ठेवलं. एका खाजगी व्यक्तीसाठी सरकारी भूसंपादन करून जिल्हाधिकाऱ्यांनी जमीन द्यावी हा शासनाने केलेले दलालीचा निंद्य प्रकार आहे. आणि म्हणून या आंदोलनामध्ये तरुणांच्या प्रकल्पग्रस्तांच्या नोकऱ्यांचा विषय बाजूला आहे, प्रकल्पग्रस्तांच्या पुनर्वसनाचा विषय बाजूला आहे. याच पद्धतीने ओबीसी नेते म्हणून दिबा पाटील साहेबांची जी लढाऊ वृत्ती आहे, ओबीसी आरक्षणासाठी लढण्याची त्यांची वृत्ती आहे, ती सुद्धा डावलली जाते आहे. आणि म्हणून नामकरण आंदोलनाच्या मागे ओबीसींच्या न्यायाचा, प्रकल्पग्रस्तांच्या न्यायाचा विषय बाजूला केला जात आहे. याच्याकडे तरुणांनी लक्ष द्यावे अशी मी नम्र विनंती करतो. आणि आता तरुण जर यामध्ये उतरले तरच या विमानतळाला नाव लागू शकतं. बाकी लोकांना एवढी आस्था मला वाटते आंदोलन करताना आहे असं दिसत नाही. कारण त्याचं कारण आहे की प्रकल्पग्रस्तांचा पुनर्वसन असेल किंवा ओबीसीचा आरक्षणात घुसखोरी असेल, इथे जरांगे पाटील येऊन गेले, मोठे आंदोलन झाले, याच मार्गाने ते गेले, पण त्याविषयी ब्र शब्द इथे कोणी काढत नाही. आणि राष्ट्रीय स्वरूपाचं नेतृत्व दिबा पाटलांचं असेल तर इथल्या आगरी कोळी भूमिपुत्रांची जबाबदारी आहे की ओबीसी नेते म्हणून दिबा पाटील यांचं कार्य पुढे नेण्याचं काम आमचं आहे. कारण आरक्षणातून सुद्धा नोकऱ्या आणि शिक्षणातलं आरक्षण मिळत असतं, राजकीय आरक्षण मिळत असतं, ही गोष्ट इथे दुर्लक्षित करण्यात येत आहे.
तर पनवेलचे आमदार जे आहेत प्रशांत ठाकूर यांनी देखील मोठ्या प्रमाणावर आंदोलनात्मक भूमिका घेण्याचा या ठिकाणी पण केला होता आणि त्यांनी सांगितलं होतं की जर या ठिकाणी दिबा पाटील साहेबांचं, लोकनेते दिबा पाटील साहेबांचं जर नाव आंतरराष्ट्रीय विमानतळाला मिळालं नाही तर आम्ही पक्षाच्या विरोधात देखील भूमिका घेऊ, असा एल्गार त्यांनी देखील केलेला आहे. काय वाटतं याबाबत?
बघा, आता सत्तेचा पक्ष म्हणून भाजपमध्ये आदरणीय प्रशांत ठाकूर आहेत. त्यांचे वडील हे रामशेठ ठाकूर, माजी खासदार रामशेठ ठाकूर हे दिबा पाटलांच्या आंदोलनातले सहकारी आहेत. यांनी सुरुवातीच्या काळात फार मोठं योगदान या आंदोलनाला दिलेलं आहे आणि त्यामुळे पहिलं नाव आहे बाळासाहेब ठाकरेंचं ते बाजूला गेलं आणि पुढे आलं नाव दिबा पाटलांचं. इथपर्यंतची लढाई ठीक आहे, पण आता भाजप सरकार हे दिबा पाटलांचं नाव देईल का या प्रश्नावर त्यांनी जी वक्तव्य केलेली आहेत ती वक्तव्य अत्यंत आक्रमक आहेत. परंतु माझी विनंती आहे की आंदोलन जर लांबत असेल तर लांबलेल्या आंदोलनात प्रकल्पग्रस्तांच्या पुनर्वसनाचा, तरुणांच्या नोकऱ्यांचा, ओबीसी आरक्षणाचा मुद्दा घेऊन हे आंदोलन अधिक राष्ट्रीय स्तरावर कसं नेता येईल हा प्रयत्न प्रशांत ठाकूर यांनी करावा. त्यामुळे प्रशांत ठाकूर यांचं नेतृत्व सुद्धा देशाला कळेल, राज्याला कळेल. कदाचित त्यातून ते मंत्री किंवा मुख्यमंत्री होऊ शकतात. कारण दिबा पाटलांचं आंदोलन सुरू झाल्यानंतर खासदार कपिल पाटील यांना केंद्रामध्ये मंत्रिपद मिळालं होतं. भाजपाला ही भीती आहे की इथला ओबीसी जागा झाला तर निश्चितपणे मंडल आयोगाच्या काळात दिबा पाटलांनी जसा राष्ट्रीय स्तरावर ओबीसी जागा केला होता तशा प्रकारचा ओबीसी जागा झाला तर कदाचित प्रशांत ठाकूर या भागातून मुख्यमंत्री होऊ शकतात, याची आठवण मी त्यांना करून देतो.
सर, महाविकास आघाडीचं सरकार सत्तेमध्ये असताना त्या ठिकाणी उद्धव बाळासाहेब ठाकरे हे मुख्यमंत्री असताना बाळासाहेब ठाकरे यांचं नाव आंतरराष्ट्रीय विमानतळाला देण्यात यावं या मागणीनं देखील डोकं वर काढलं होतं. मात्र येथील स्थानिकांचा, भूमिपुत्रांचा, प्रकल्पग्रस्तांचा दिबा पाटील साहेबांच्या नावाचा जो रेटा आणि आग्रह पाहता त्यांनी देखील त्या ठिकाणी माघार घेतली आणि त्यांनी देखील दिबा पाटील साहेबांचं नाव मिळावं असं या ठिकाणी म्हटलं होतं. तर आत्ता जर आपण बघितलं तर खासदार सुरेश म्हात्रे उर्फ बाळ्यामामा यांनी देखील हे आंदोलन केलेलं आहे. 6 ऑक्टोबरला ते पुन्हा एकदा मोठं उग्र जन आंदोलन या ठिकाणी छेडतायत. त्यांनी आव्हान देखील या ठिकाणच्या प्रकल्पग्रस्तांना केलं आहे की मोठ्या प्रमाणावर सामील होण्याचं. कसं बघता याकडे?
मी खासदार बाळ्यामामा म्हात्रे, सुरेश म्हात्रे, आदरणीय सुरेश म्हात्रे यांना शुभेच्छा देईन की जो जो दिबा पाटील आणि प्रकल्पग्रस्तांच्या न्यायासाठी लढला, ओबीसींसाठी लढला, तो तो मोठा होतो. दिबा पाटील हे महाराष्ट्राचे विरोधी पक्षनेते झाले होते, 2 वेळा खासदार होते, 5 वेळा आमदार होते आणि त्यांनी केलेलं जे राष्ट्रीय कार्य आहे त्याची तोड देशाच्या इतिहासात नाही. बाळ्यामामा म्हात्रे यांनी जर या आंदोलनात खरोखर उडी घेतली आणि वैचारिक उडी घेतली तर त्यांचं नेतृत्व राष्ट्रीय स्तरावर मोठं होऊ शकतं. कदाचित सरकार बदललं तर ते मंत्री होऊ शकतात केंद्रामध्ये, पण त्यांनी वैचारिक नेतृत्व केलं पाहिजे दिबा पाटलांचं. दिबा पाटील हे वैचारिक नेते आहेत. ते काय रायगड जिल्ह्यात जे आज चैनी घालणारे शेठ सावकार आहेत तशा प्रकारचे नेते नव्हते. अत्यंत साधे, विचारवंत, बुद्ध, चार्वाक, फुले, शाहू, आंबेडकर यांना मानणारे नेते होते. आणि आजच्या आंदोलनात जी कमीपणा दिसतोय, जी उणीव दिसते ती हीच आहे की सिडकोचं प्रकल्पग्रस्तांचं पुनर्वसन बाकी आहे, विमानतळामध्ये आमचं पुनर्वसन बाकी आहे, मच्छीमारांचं पुनर्वसन बाकी आहे आणि ओबीसींच्या आरक्षणाला आज महाराष्ट्रात धोका निर्माण झाला आहे. या धोक्याबाबत हे सगळे राजकीय नेते बोलत नसतील तर ते कोणाच्या तरी गुलाम म्हणून काम करतात असं चित्र तरुणांना दिसतंय आणि ते चित्र बदललं पाहिजे. खासदार म्हणून त्यांनी राष्ट्रीय स्तरावर दिबा पाटलांच्या भाषणांचा अभ्यास करावा आणि या देशाचं नेतृत्व आम्ही हातात घेतलं पाहिजे. या महाराष्ट्राची राजधानी मुंबई आहे. मुंबई, ठाणे, रायगड, आज नवी मुंबई इथले आमदार जर आमचे मुख्यमंत्री, मंत्री होत नसतील तर ती आधुनिक गुलामगिरी आहे आणि गुलामगिरी झुगारून देण्यासाठी नेत्यांनी पुढे यावं ही माझी नम्र विनंती.
सर, काही दिवसांवरच या ठिकाणी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते या ठिकाणी या आंतरराष्ट्रीय विमानतळाचं उद्घाटन होईल असा या ठिकाणी वारं वाहत आहे आणि अशातच हे नामकरणाचा मुद्दा जर प्रलंबित राहिला तर इथल्या स्थानिक भूमिपुत्र आणि प्रकल्पग्रस्त असतील किंवा ज्यांनी ज्यांनी या 12.5% भूखंडाच्या सर्व ह्या आंदोलनातून ज्याला लाभ मिळाला आहे त्यांची भूमिका काय असेल? ओबीसी नेते म्हणून तुमचं जनतेला काय आव्हान असणार आहे? कशा पद्धतीची पुढची आंदोलनाची रणनीती असेल?
बघा, आतापर्यंत जे आंदोलन झालं म्हणजे दिबा पाटील नामकरण कृती समितीचं आंदोलन झालं आणि आता परवा बाळामामाने जी मोठी रॅली काढली, त्या दोन्ही आंदोलनामध्ये जी गोष्ट कमीपणाची आहे ती मी स्पष्ट करतो की तरुणांचं दिबा पाटलांच्या कार्याविषयी प्रबोधन इथे कोणीच केलं नाही. त्यामुळे दिबा पाटील नक्की कोण होते हे लोकांना कळलेलं नाही. पण आता या नामकरण आंदोलनाच्यामुळे परिस्थिती स्फोटक बनायला लागली. देशामध्ये बेकारी वाढले, कोरोनानंतर नोटबंदीनंतर तरुण बेकार आहेत, उद्योगधंदे धोक्यात आलेले आहेत. अशा स्वरूपात देशाची अस्वस्थता दिबा पाटलांच्या नामकरणात उतरली तर निश्चितपणे तरुण या विषयाला वेगळं वळण देऊ शकतात. देशाला बदलण्याचं कदाचित राजकारण इथे घडू शकतं आणि म्हणून माझी सरकारला विनंती आहे, फार ताणून धरू नका. त्यांनी फक्त नाव मागितलेलं आहे. खरं म्हणजे जमीन ही भूमी आमची आहे आणि इथे आमची भूमी असताना हा विमानतळ अदानीला खाजगी स्वरूपात देणं इथल्या लोकांची फसवणूक होती. आता फसवणूक कोणी सहन करणार नाही आणि म्हणून नाव देण्याची कृती आता लवकरात लवकर करावी, अधिक विलंब लावू नये अशी माझी शासनाला नम्र विनंती आहे.
सर, एक शेवटचा प्रश्न आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशातील समाजसमूहाच्या उत्कर्षासाठी खऱ्या अर्थानं आरक्षणाची जी भूमिका आहे ती घेतली आहे. संविधानिक मूल्यानुसार त्यांनी आरक्षण देखील दिलं. मात्र आज राज्यभरामध्ये जर बघितलं तर आरक्षणाच्या मुद्द्यावर हल्लकल्लोळ माजलेला दिसतोय. विविध समाजामध्ये दुफळी निर्माण होते. एक समाज दुसऱ्या समाजावर त्या ठिकाणी प्रहार करू पाहतोय. आरक्षणाचा जो लढा आहे, आरक्षणाचे अभ्यासक म्हणून, संविधानाचे अभ्यासक म्हणून आजच्या परिस्थितीवर आपलं काय मत आहे?
बघा, आपल्याला कल्पना आहे की लोकनेते दिबा पाटील हे आरक्षणाचे नेते आहेत आणि याच पार्श्वभूमीवर हा प्रश्न आलेला आहे. आपल्याला कल्पना आहे की या देशातल्या मनुस्मृती आणि हिंदू धर्माच्या चातुर्वर्ण्य विषमतेमुळे बहुसंख्य लोक आहेत ते मागे राहिले. यामध्ये स्त्री, शूद्रातिशूद्र, OBC, SC, ST मागे राहिले आणि याला प्रतिनिधित्व मिळावं म्हणून आरक्षण आहे. आता प्रतिनिधित्वाचा विषय असताना मराठा समाजाने जिथे ओबीसींचं शोषण केलं ते जर आरक्षण मागू लागले तर हे आरक्षण संपवण्याचं षडयंत्र आहे असं माझं स्पष्ट मत आहे. आणि म्हणून बीजेपी सरकारच्या काळामध्ये OBC, SC, ST या जातींमध्ये भांडणं लावण्याचा प्रकार आणि त्यातून आरक्षण संपवण्याचे षडयंत्र जे चालू आहे ते लोकांना समजायला यायला लागलेलं आहे. खरं म्हणजे जर दिबा पाटील साहेबांचं, बाबासाहेब आंबेडकरांचं, राजर्षी शाहू महाराजांचं, महात्मा फुल्यांचं हे समतेचं आंदोलन देशात जर फुललं असतं, मोठं झालं असतं तर उच्चवर्णीय लोकांची अशी हिंमत झाली नसती. आणि म्हणून आज SCच्या आरक्षणात अ ब क ड हे विभाग पाडा किंवा त्यांच्यामध्ये विभागणी करा, त्यांना क्रिमिलेअर लावा असे असंवैधानिक निर्णय शासनाकडून घेतले जातात. याच्यामध्ये मागासवर्गीयांना न्याय मिळू नये आणि आरक्षण संपवण्याच्या भूमिकेमध्ये शासन आहे आणि याला थांबवायचं असेल लोकनेते दिबा पाटलांचं, आगरी कोळी कराटे यांचं ओबीसी आंदोलन महाराष्ट्रात आणि देशात वाढलं तर निश्चितपणे महाराष्ट्रातल्या ओबीसी नेत्यांना आरक्षण म्हणजे सामाजिक न्याय आहे, समतेचा संविधानिक मार्ग आहे आणि तो मनुस्मृतीपेक्षा, हिंदुत्वापेक्षा खूप मोठा आहे. आणि हे उत्तर जर सध्याच्या केंद्र सरकारला भेटलं तर निश्चितपणे समता स्थिर होऊ शकते.
सर, देशाची आजची अराजक परिस्थिती पाहता या देशातला गरीब अधिक गरीब होतोय आणि श्रीमंत अधिक श्रीमंत होतोय. खाऊजा धोरण जे आहे ते आपल्या मानगुटीवर जे बसतंय त्या धोरणाविषयी आपलं काय मत आहे? देशामध्ये जी परिस्थिती आहे ती अस्थिर होते का? कशा पद्धतीनं या सगळ्या परिस्थितीकडे आपण बघता? खाजगीकरण, उदात्तीकरण, जागतिकीकरण याचा फटका जो आहे तो प्रगतशील भारताला एका उच्च पातळीवर नेण्याच्या पलीकडं या ठिकाणी देशाला मोठा नुकसानकारक फटका बसतोय का? खाऊजा धोरणाकडच्या बाबतची आपली भूमिका काय?
आपल्याला कल्पना आहे की खाजगीकरणाचं जे धोरण आलं आणि सरकारी कंपन्या आहेत त्या देशाच्या मालकीच्या असाव्यात अशा प्रकारचं धोरण बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाने आमच्याकडे दिले. मग RCF सारखा प्रकल्प असेल किंवा केंद्रीय प्रकल्प असतील, हे प्रकल्प सरकारच्या ताब्यात असले पाहिजे अशा प्रकारचा तो विचार होता. नेहरूंच्या काळात हा पुढे आला आणि आपल्याला माहीत आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी संविधानाची निर्मिती केली ती विषमता संपवून समता आणण्याची निर्मिती होती आणि म्हणून त्यांनी जमिनीचं सुद्धा राष्ट्रीयकरण करा अशा प्रकारचा एक हे आणला आणि कुळ कायदा त्यासाठी केला, कमाल जमीन धारणा कायदा केला आणि देशाचे संरक्षणाचे महत्त्वाचे प्रकल्प बंदरं ही सरकारी असावीत आणि म्हणून आपल्याला JNPT बंदराची निर्मिती झाली. परंतु आत्ता जी विमानतळ आहेत, बंदरं आहेत, हेच विमानतळ आहे अदानीच्या नावावर झाले, हे खाजगी करण्याचा दुष्परिणाम आहे. यामुळे सरकारी नोकऱ्या एकाही तरुणाला लागणार नाहीत आणि ही गोष्ट तरुणांनी लक्षात घेतली पाहिजे. आणि म्हणून देशामध्ये जी पूर्वी विषमता होती ती विषमता इतकी भयानक होती त्याची कल्पना आपण करू शकत नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं साहित्य किंवा आंबेडकरी साहित्यिक कवी यांची गाणी तुम्ही ऐकलीत तर त्या गाण्यांमध्ये एक गाणं आहे, आमचा वाटा कुठं आहे हो, म्हणजे मागासवर्गीय माणूस म्हणतो, टाटा बिर्ला बाटा आमचा वाटा कुठं आहे हो. हा आमचा वाटा मागण्याचं आंदोलन आमच्या महापुरुषांनी केलं, दिबा पाटलांनी केलं. त्या आंदोलनाचा विसर इथल्या लोकांना पडलेला आहे. आणि जर या उपेक्षित वंचित समूहाला न्याय मिळाला नाही तर देशामध्ये अराजकता निर्माण होऊ शकते. खरं म्हणजे आपण लोकशाहीला मानणारे, संविधानिक चळवळीला मानणारे लोक आहोत. शेजारची राष्ट्र आहेत, श्रीलंका असेल, तुमचं ब्रह्मदेश किंवा म्यानमार असेल किंवा नेपाळ असेल, इथली परिस्थिती उद्भवली ही काय आकाशातल्या देवांनी केलेला किंवा राक्षसांनी केलेला चमत्कार नव्हता. तुम्ही लोकांना न्याय नाकारल्यानंतर लोक अस्वस्थ होतात. कुत्र्याला जर तुम्ही जेवण दिलं नाही तर कुत्रा भुंकतो, कावळा सुद्धा ओरडतो. म्हणजे निसर्गातले पशुपक्षी प्राणी, आज तुम्ही मराठवाड्यामध्ये पूर आलाय, कधीच तिथे पूर नव्हता, पण निसर्गाचा बिघडलेला समतोल हे याला कारण आहे. आणि याच पद्धतीने निसर्गातला पर्यावरणाचा समतोल असेल तसाच मानवी मनाचा समतोल बिघडल्यानंतर अशांती, अराजकता आणि कायदा सुव्यवस्था धोक्यात येते.
हा नियम लक्षात घेऊन राज्यकर्त्यांनी हा देश नीट चालवण्यासाठी आरक्षणाच्या न्यायाची रचना नीट अंमलबजावणीत आणली पाहिजे. नोकऱ्यांची निर्मिती झाली पाहिजे, लोकांना, तरुणांना रोजगार मिळाला पाहिजे. इथे मोठ्या प्रमाणात आदिवासी बांधव विमानतळात पण राहत होते, त्यांना उद्ध्वस्त केलं गेलं, ते कुठे गेले काय गेले याचा कोणाला थांगपत्ता नाही. मग आदिवासींना, SC STना, OBCना न्याय नाकारणारा हा विकास देशाला मान्य आहे का? हा माझा समस्त तरुणांना प्रश्न आहे. मान्य नसेल तर लोकशाही वाचवण्यासाठी दिबा पाटील नामकरण आंदोलनात सगळ्यांनी सहभाग व्हावं, OBC SC ST यांच्या न्यायासाठी समोर यावं, ही माझी नम्र विनंती मी या व्हिडिओतून करत आहे.
एकूणच आपण बघतोय की नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ ज्या ठिकाणी होतंय, माझ्या मागे त्या ठिकाणी विमानतळाचं काम सुरू आहे आणि या विमानतळाला लोकनेते आदरणीय दिबा पाटील साहेबांचं नाव द्यावं, त्याचं नामकरण जलद गतीनं करावं यासाठी अनेक वर्षांपासूनचा लढा जो आहे तो अधिक उग्र आणि व्यापक स्वरूपाचा होतोय. अद्यापही त्यांच्या नावावर शिक्कामोर्तब झाल्याचं आपल्याला पाहावयास मिळत नाही. ओबीसी नेते राजाराम पाटील साहेब होते, जे प्रकल्पग्रस्त भूमिपुत्रांच्या न्याय हक्कासाठी सातत्यानं लढतात. त्यांनी या विमानतळाला नाव देणं किती गरजेचं आहे, संपूर्ण देशाला आणि जगाला दिबा पाटील साहेब कसे प्रेरणादायी ठरतील हे त्यांनी सांगण्याचा प्रयत्न केलेलाच आहे. याबरोबर राज्यामध्ये आरक्षणाबाबतची भूमिका आणि समाजामध्ये जो संघर्ष चालू आहे, बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या आरक्षणाबाबत ज्या पद्धतीची भूमिका येथील समाज घटक घेताना दिसत आहेत त्यावरही त्यांनी या ठिकाणी परखडपणे आणि रोखठोक भाष्य केल्याचं आपल्याला.